किती वेळचं एक फोटो काढण्यासाठी इथे माकडासारख्या उड्या मारल्या. सारखे उठले की 2 दिवस झाले मी मला स्वतःला चेक करत आहे आणि हसूसुद्धा येत आहे. एक ताप आणि हालत बेकार. माझी अशी अवस्था बघितल्या बघितल्याच मला जेवणाची आठवण आली. चला म्हटलं आता जेवणच करून घ्या. तर चला या मग जेवायला. तर हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर आज बनवली आहे मी अंडाकडी आणि हा जो व्हिडिओ आहे तो आहे फ्रायडेचा. आता थोडेफार मला आजारी असल्यामुळे व्हिडिओ थोडेसे लेटच येत आहेत. कसं आहे, ब्लॉगिंग म्हटल्यानंतर आजचा व्हिडिओ 2-3 दिवसांनी सुद्धा येतो किंवा 4-5 दिवसांनी सुद्धा येतो, कारण की कधी ब्लॉग एडिट केला जात नाही किंवा तब्येत वगैरे सुद्धा खराब असते, त्यामुळे लेट होतो. मी जेवली आणि रूममध्ये इथे येऊन बसली खुर्चीवरती आणि मग मॅडम खात होती तिथे बसून अंडी अंडी फिनिश झाली आणि इथे आली. इथे काय करत असेल ती? ती आली आणि म्हणते मला पण इथे बसू दे. इथे माझ्यासारखीच बसायला जागा नाही, हिला कुठे बसून देऊ? तुझी फ्रेंड आली होती स्कूलमध्ये?
नाही, दिया नाही आली होती.
मग तू कोणाकडे बसली? कोण आला?
अंश.
आरुष अंकल, पप्पा सारखा आवाज आला ना, हो ना, शिंकाचा.
चला पप्पा बघूया.
अरे पप्पा आले हो.
तू मग बिट्टू कुठे गेली?
हा, मी म्हणते बिट्टू कुठे गेली? बिट्टू कुठे गेली? बिट्टू कुठे गेली?
मग कुठे गेली? चॉकलेट आणायला गेली का?
हो.
अरे अरे, हा पाय कोणाचा आहे? हिमांशू आहे का? हिमांशू आहे.
उल्लू बनवते ती. काय झालं माझ्या नोजला? नोज चेक करत आहे बिट्टू माझा. माझ्या नोजला काय झालं बघ, सांग काय झालं.
अच्छा बी आहे तुझ्या नोसला.
अच्छा बी आहे इथे. इथे बी आहे माझ्या नोजमध्ये. मी झाड होणार आहे आता, है ना?
तू मग मी तुला हसते मग.
तू मला हसशील मग?
नाही.
मग?
मग पुन्हा हसते.
ते बघ मम्मी.
हा दे अर्जुन.
आणि मम्मीने आणले फ्रुट्स, यांची सुरू आहे फ्रूट पार्टी आणि मी इथे माझं डोकं दुखतंय म्हणून अंग टाकून बसलेली आहे. माझ्या मागे काय सुरू आहे काय माहिती. डोकं दुखी, ताप, बहुत बेकार आहे बाबा. जसं आलं ना, 8 दिवस झाले लगातार माझं तेच सुरू आहे.
ये दुखना बहुत बेकार रहता बाबा. ना अंगामध्ये ताकद, ना बोलण्यात ताकद. या माणसाने पण मला दोन दोन टिकल्या लावल्या. मीनू ड्युटीवरून घरी आली आणि मी तिच्या रूममध्ये आली किंवा बिट्टू तिच्या रूममध्ये आली नाही असं कधीच होत नाही बरं का. भलेही काही काम नसतं पण टाईमपास करायला मात्र मी नक्कीच येत असते. <laughs> तिचं जेवण झाल्यानंतर आम्ही थोडेफार व्हिडिओसुद्धा बनवले. आता आमच्याकडे कोणी व्हिडिओ काढून देणारं नाही आहे, त्यामुळे मी खिडकीमध्ये फोन ठेवला आणि आम्ही आमचेच व्हिडिओ बनवत होतो. आम्ही किती वेळचं एक फोटो काढायसाठी ते माकडासारख्या उड्या मारत तो नसतो का असं एवढं एवढं मी माझे पाय दुखायला लागले.
तुझ्या तुला बिमारी परत येईल. ते असं उंच होण्यास
असा आम्ही असं दोघी उडत होतो, असा एक टेकाला पाहिजे असं करायला. किती वेळ झाले माकडासारख्या उड्या मारत्या, एक पण फोटो नीट नाही आला. शेवटी मी थकले आणि माझे पाय दुखायला.
काय आता सेल्फी घे पटकन.
बहुत बेकार है भाई, हम जैसे गरीबों का सहारा नहीं कोई. <coughs> काय केलं मी? मी कशाला येऊ तिकडे? मी लावलीच नाही त्याच्यातली लिपस्टिक.
मार खाशील ना, ते नख पण टाकून देशील. तू उशिरा काढत आहे.
असं तर मी नाही उशिरा काढत आहे. तू अजून कानातले काढायचे आहेत. बरं मी दिसते तिला.
तुझ्या नखीसोबत ते ठेवून देशील.
कालपासून एवढा वास येतोय गॅसचा, बापरे. आत्ता तर भरपूरच, तरी तर खालून पण बंद आहे. एवढा वास नाही आला पाहिजे. कालपासूनच वास येत होता. मला असं वाटलं, माझे मिस्टर सांगत होते अगं गॅसचा वास येतोय, गॅसचा वास येतोय. मला असं वाटलं याचा थोडासा प्रॉब्लेम येत असतो, येत असेल, पण तो पाठीमागचा प्रॉब्लेम आहे, त्याने वास येतो. तर मॅडम झाडू मारत आहेत आणि मला हे काम सांगितलं की चहा ठेवायचं. सारख्या उड्या मारून पाय दुखायला लागले. आधीच दुखत होते मला, त्यात मी उड्या पण मारल्या. आणि कोथिंबीरचं एकच रोप आलं.
तू बरोबर लावल्याशी ते असं चोरून लावा लागते ना.
ए बाई, मी चोळूनच लावले ते, बरोबर लावले. तू जागीच तुझं असते ग. हो लगेच आहे.
काही जमलं काही जमलं नाही बरोबर.
मी असे खलबत्त्यात ठेचले ते ते जळून गेले, निघाले होते दोन.
पाणी नव्हतं दिलं तू त्याला. म्हणजे त्या दरम्यान ते सुकलं नव्हतं का ते?
पाणी नाही टाकलं, पाऊसही नव्हते आले ना त्यावेळेस, मी पाणी नव्हतं टाकलं.
आणि तू नुकतंच बी टाकलं ना, 4-5 दिवस पाऊस होता त्याला.
4-5 दिवस कशाला, 8 दिवस. बहुत पैर दुख रहे हैं मेरे.
म्हणून माझे पाय खूप दुखत आहेत. आता मी परत कधीच असं माकडासारखं करणार नाही. अशा टायमिंगला तरी नाही की मला बरं नाही आणि मी माकडासारखं उड्या मारते. ए मीनू झोपली का? मी वाट बघत आहे माझ्या मदतीला कधी येते कधी नाही. तिला बहुतेक कणकण होत आहे, अजून आली नाही ती किचनमध्ये. जेव्हा ती किचनमध्ये येत नाही समजून जायचं तिला पण कणकण होतोय. चला आता मी मस्तपैकी भाजीला तडका देते, त्यानंतर पीठ मळून स्वयंपाक करून घेते. तू आणि पप्पा क्रिकेट खेळत आहे.
मम्मी, आपण असं केलं तर
होय, खेळ खेळ,
गाणे गाणे.
हा खेळ खेळ खेळ.
तू काय
अरे मला वाटलं तुला बरंच नाही वाटत आहे का म्हणून मी करत होती.
नाही ग, नाही ना, ते साईड डाऊन झाली की हे होईल, म्हणजे बसलं की असं वाटते करून घ्या थोडंफार. साईड डाऊन झाले की मग काम होत नाही. उठ दे चप्पल.
मला असं वाटलं की बा तुला बरं नाही वाटत आहे.
बाप रे, मग मी मस्त गप्पा मारत बसणार.
मगाशी माकडासारख्या उड्या मारल्या ना, म्हणून मला असं वाटलं की बा हा माझे तर खूपच दुखत आहे.
माझ्या पायातली जान गेली पण असं एकदम अशक्तपणा झाला.
उन्हाळ्यासारखं गरम होत आहे बाबा रे. पाऊस तर पाऊस पाऊस, आणि मग पाऊस बंद झाला की गरम. बिट्टू डान्समध्ये एवढी गुंग होती, आम्ही पाठीमागे दोघे उभं राहून तिचा डान्स बघत होतो, तिचं लक्षसुद्धा नव्हतं. असे टीव्हीवरती गाणे लागले ना तर ती नेहमीच डान्स करत असते आणि डान्सची तिला आवड माझ्या पोटात असल्यापासूनच आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, जेव्हा ती 6 महिन्याची होती माझ्या पोटामध्ये त्यावेळेस आमच्या इथे बाजूला DJ वाजला होता आणि ती पण खूप नाचायला लागली होती माझ्या पोटामध्ये. काय झालं?
तिथे किती वेळची म्हणत आहे मला, मी थकली मम्मी, मला कसं तरी होत आहे. मग आता इथे येऊन बसलो, मी तिकडेच होती, मी इथे येऊन बसली, मग अशी थकलेली बसली होती. मग म्हणते मी झोपू का टीचर? काय झालं बाळा, झोप आली?
चले तुला वफारा देते एकदा, चले थकल्यासारखा झाला असेल
थकल्यासारखं झालं का तुला?
खेळलो
कुठे खेळली बाळा?
पप्पासोबत.
पप्पासोबत बरोबर.
बॉल खेळली का म्हणतेस बाबा?
चल बेटा चल.
माझ्याजवळ झोपते का तू आज? तू माझ्याजवळ कधीच नाही झोपत, माझ्याकडे कधीच नाही झोपत तू.
तुझ्याकडे
हा, नको झोपू. शेकून तर घे बेटा, ये इकडे.
घसा शेकून घे ना आधी.
घसा शेकून घे ना, गरम तव्यावरती मस्त असा चटके लावते ना. ये, वाफ पण घे ओव्याची, तुला बरं वाटेल.
चटका चटका लगाओ.
सर्दी झाली आहे ना.
घे वाफ घे बाळा.
मिनो.
चल जा ना बाळा, पहिला वाफ घेऊन घे ना सोना.
ती हो म्हणाली ना झोपायला, चल ना आता.
हो, तू झोप ना माझ्याकडे, मी तुला नाही थोडी म्हटलं बाळा.
हो, तू असं शेकून घेतलं ना की मग तुला बरं वाटेल.
हा, शेकून घेतलं की मग तुला थोडं बरं वाटेल, तुला सर्दी आहे ना सोना.
चल ये लवकर, माझे खूप पाय ठणठण करत आहेत खूप.
वाफ घे ना सोना. बच्चों, वाफ ले लो, नहीं तो सर्दी हो जाएगी.
हा, चलो आजा.
बहुत सर्दी है मेरे बच्चे को.
इथे उभी राहा तू, इथे. हा, अशीच थांब इथे. मस्तपैकी आता तुला वाफ देते मी. हा, तू फुरफुर करत राहते ना, तुझी सर्दी बसत नाही. चलो आ जाओ यहाँ पे, इसका वाफ ले लो, इधर आ जा. हा. अशी इथे हो, अशी. हा. तुला काही नाही होत ना, असा वाफ वास घेते, वास वास देते, वास घे जोरात.
नाका तोंडात घे वाफ.
घे. नाही नाही, बसला नाही.
असं वर वर होय ना, नाकात काहीच होत नाही.
बसला. आजीबाई हो, इथे उभी राहा.
सदार छाती. उडीच मारते त्याला.
हळू.
बरोबर आजूबाजूला करू शकते, काहीच होत नाही.
तू खरखर करते ना मम्मी, सर्दी किती दिवस झाले तुझी बसत नाहीये. वर कर. कशी करते आ. नको, झालं ना थोडंसंच आहे. मग त्याने बरं वाटते माहितीये का. आता आपण मस्त झोपूया. औषध असते ती चावायची, बघ अशी मम्मी कशी चावते आता, आहे ना. व्हेरी गुड. हे बघ, छान लागते ना.
इथे तू इथे
किती छान लागतं. कसं केलं होतं बिट्टू मी तुला?
तिथं पाणी.
टीचर नाही आहे मी, मम्मी आहे. ओवा तिखट लागला.